हाय गाईस, तुमचं स्वागत आहे आपल्या प्रत्येकदा मिनी ब्लॉगमध्ये. आज आमच्या गावची निघत आहे कावड. व्हिडिओ पूर्ण पहा, फुल मजा येणार आहे. हे बघा, आता काय अर्थ सामान भरणं चालू आहे ट्रॅक्टरमध्ये. पूर्ण सामान भरल्यानंतर आम्ही थोड्याच वेळात हे बघा, आता आम्ही निघालो आमच्या गावच्या फाट्यावरून. हे आपले भाई लोक. जेवणाचा कार्यक्रम होता चौट्यामध्ये. मग काय आम्ही सगळ्यांनी केलं जेवण. बघू शकता तुम्ही. हे आपले सौरभ भाऊ बघा कशी स्माईल देतात. आता आलो आम्ही दयंडा फाट्यावर. आम्ही काढला आमच्या काळचं सामान ट्रॅक्टरमधून. हे बघा, आता आपली काळ पूर्णपणे सेट झालेली आहे. आता याच्यावर भरणे बांधायची तयारी चालू आहे. पोरं गेले ते पूर्णावर, तिथपर्यंत यांची मस्ती चालू होती. हे बघा, आता पूर्ण भरणे भरून आणले आम्ही पूर्णावरून. हे बघा, आता काळाला भरणे बांधणं चालू आहे. आता थोड्याच वेळात आरती होणार. हे बघा, आता आरती चालू आहे. हे बघा, आता फटाके फुटणं चालू आहे. आम्ही थोड्याच वेळात अजून निघणार आहे. आता घेतली पोरांना कावड खांद्यावर. हे बघा, आता कशी दिसत आहे आपली कावड. आता आली आपली कावड गावात, बघू शकता तुम्ही. कावड आली आता मंदिराजवळ. आता पोरं जातील महादेवाला पाणी द्यायला. तत्पर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.